अरे अली काल मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सिल्वर महापौर साहेबाचा, टाळगाव जाधववाडी गावच्या उद्योगपतीचा साहेब केसरी गाड्या मालकाचा खेळ झुकतोय.
भारीचे मलक राहुल दादा गुलाबराव जाधव सिल्वर महापौर.
अरे वा वाजांद्री वा.
या ठिकाणी टाळगाव चिखली नगरीचे उद्योगपती, पुणे नगर जिल्ह्यातील हिंद केसरी फायनल सम्राट राहुल दादा गुलाबराव जाधव सिल्वर महापौर अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
प्रेक्षक मंडळी, सर्व प्रेक्षक मंडळीला विनंती, पायवर घ्या, अहो सहकार्य करा, घ्या पायवर, घ्या पायवर घ्या प्रेक्षक मंडळी.
बारा सेकंद ब्याऐंशी मिली पॉईंट.
बारा सेकंद ब्याऐंशी मिली पॉईंट.
घ्या पाठीमागे फायनलचा गाडा घ्या पुढं.
मानकरी फायनलचे मानकरी गाडा कोणाचा आहे? आणि गाडे मालकांना विनंती आहे, फायनल शर्यतीसाठी देखील चार मिनिटाचा अवधी राहील. सर्व गाडे मालकांनी नोंद घ्या.
घ्या गाडा घ्या पुढं फायनल वाले मंडळी. अमित भाऊ.
गाई करा, गाडा पुढे घ्या मंडळी.
गाडा कोणाचा आहे घ्या पुढं.
अहो गाड्या मालकाचं नाव तर सांगा कोण आहे.
गाडे मालक ज्याप्रमाणे नाव नोंदणी केली त्याप्रमाणे परत एकदा या ठिकाणी नामोल्लेख केला जातोय. प्रज्वत फुगे, शिवांश सस्ते, भरत दादा भोगाडे, माळवाडी, मावळ तालुका. नंबर दोन शार्विल राजे स्वप्नील गवारी मोळी, दत्ता सेठ आनंदराव पाचुंदकर पाटील, रंजनगाव गणपती. नंबर चार पैलवान शशिकांत दामोदर शेंडगे, प्रज्ञाताई चव्हाण जुगलबंदी. नंबर पाच कुमारी नव्याताई हेमंत भैया सस्ते धानोरे, अक्षय भाऊ कोळेकर बैलगाडा संघटना करंजवी हिरे. टोकन नंबर सहा नंबर सहा रणवीर अक्षय गावडे. नंबर सात पैलवान बिभीषण दादा तुकाराम भोसले, कैलासवासी कैलासवासी रमण शेठ महादेव निलक. नंबर आठ वेदश्री गणेश सुक्रे सरपंच, साईराज दिलीप कोतवाल सरपंच जुगलबंदी. गाडे मालकाने विनंती, ज्याप्रमाणे या ठिकाणी आपली नाव नोंदणी केलेली आहे त्याप्रमाणे गाडी आपण लाईन मध्ये लावून घ्या आणि बैल हजर करा.
हे पहा गाडा मालक नाव असल्यात कमिटी निर्णय घेऊ शकते याची नोंद घ्या.
शेंडगे चव्हाण घ्या गाडा पुढे घ्या,
हा काढा घ्या धावपट्टी हो.
घ्या पुढे घ्या. शेंडगे चव्हाण जुगलबंदी.
अरे आली गाली बैलांसाठी बैलां सम्राट खराबवाडी गावच्या उद्योगपतीचा दोन मित्रांच्या जुगलबंदीचा शेडगे चव्हाण खेळ.
भारीच्या मलाका पैलवान शशिकांत दादा दामोदर शेंडगे खराबोडी आणि प्रज्ञाताई चव्हाण जुगलबंदी. या ठिकाणी खेड तालुक्यातील खराबवाडी नगरीचे उद्योगपती पैलवान शशिकांत भाऊ दामोदर शेंडगे, प्रज्ञाताई चव्हाण जुगलबंदी अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
या नगरीचे उद्योगपती सतीश अण्णा लांडगे यात्रेसाठी सात हजार रुपयाची देणगी दिलेली. अण्णा आपलं स्वागत, अभिनंदन. आणि अलाउन्सरसाठी एक हजार रुपये बक्षीस. अण्णा स्वागत. भावी नगर सेवक साहेब आपण आलात, आपलं स्वागत.
नाही. बारा सेकंद अठ्ठावन्न मिली पॉइंट.
बारा सेकंद अठ्ठावन्न मिली पॉइंट.
अमित शेठ जरा काय न पळा, अभिनंदन.
कोणाचा टेबल गाडा?
मोकळी मंडळी बैल आपॅटे थोडीशी आत्ताच आपसात पाठीमागे सारा मोकळी मंडळी. ओ पाठीमागची मोकळी मंडळी बैल आपॅटे पाठीमागे सारा बेके.
अरे मित्रांनो, भैल्यासाठी भैला सम्राटाचं भावी नगर सेवक साहेबाचं भोगाडे गराडे फुग्या जुगलबंदीचा खेळ जुंपतोय.
आणि पैलवान प्रज्योत अनिल फुगे भोसरी जुगलबंदी. या ठिकाणी भोसरी नगरीचे भावी नगरसेवक पैलवान प्रज्योत अनिल फुगे भोसरी शिवार्थ अक्षय सस्ते पाटील मोसी भोग भोगाडे गराडे जुगलबंदी अनाउन्सर मंडळासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत.
सुनील शेठ बोगाडे उद्योगपती अलाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
मयूर शेठ लोहारे उद्योगपती मित्र परिवार चालात. मयूर शेठ सर्वांचं स्वागत.
बारा सेकंद पस्तीस मिली पॉइंट.
बारा सेकंद पस्तीस मिली.
प्रशांत शेठ अभिनंदन.
नाव सांगा.
प्रज्वल फुगे अभिनंदन.
गवारी आणि पाचुंदकर पाटील का? अरे अलीकाल मित्रांनो, मुळी गावच्या उद्योगपतीचा गणराजा पदास बादशाह पुणे रांजणगाव नगरीच्या पुणे जिल्हा जिल्हा परिषद सदस्याचा पाचुंदकर गवाऱ्या जुगलबंदीचा खेळ.
भारीचा मलक शर्वीर राजा स्वप्नील गवारी मुळी आणि दत्ता आनंदराव पाचुंदकर पाटील जिल्हा परिषद सदस्य. या ठिकाणी शारवीर राजे स्वप्नील गवारी मुळी आणि पुणे जिल्हा परिषद सदस्य दत्ताशेठ आनंदराव पाचुंदकर पाटील रांजणगाव गणपती अनाउन्सर मंडळासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
उद्योगपती भावी नगर सेवक सतीश अण्णा लांडगे यांच्याकडून झोपतो या गाड्याला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
आणि
आम्हाला आला सरला
बारा सेकंद पंधरा मिली पॉइंट.
बारा माझ्या पंधरा मिनिट.
नाव सांगा तुम्ही. हेमंत भैया सस्ते.
आणि अक्षय भाऊ कोळेकर बैलगाडा संघटना करंजवीर आहे ना.
हा
अरे आली गाली धनुरे गावच्या उद्योगपती साहेब केसरी गाडा मालकाचा करंजवीर गावच्या बैलगाडा संघटनेचा उद्योगपतीचा साहेब केसरी गाडा मालकांचा खेळ.
कुमारी नव्यात हेमंत भैया सस्ते धनुरे स्वर्गीय अक्षय भाऊ कोळेकर बैलगाडा संघटना जुगलबंदी. एका ठिकाणी साहेब केसरी हिंद केसरी गाडा मालक कुमारी नव्यात हेमंत भैया सस्ते धानुरे अक्षय भाऊ कोळेकर बैलगाडा संघटना करंजवीरे अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
गाडा ओढून धरा. उद्योगपती तेजस शेठ निलक सर्व सहकार्याला स्वागत.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे सहकारी मित्र अजिंक्य शेठ बालगुडे, स्वामी शेठ गायकवाड, आपण सर्व मंडळी या ठिकाणी आला स्वागत.
कांड फिरले, कांड कांड्याचा मेळ घ्या आणि खुनव घ्या.
खंड खून हो गया बरं का, खंड खून हो गया.
कांड्याचा मेळ घ्या, कांड्याचा पुढं कांड फिरले.
बारा सेकंद एक्क्याऐंशी मिली पॉईंट.
बारा सेकंद एक्क्याऐंशी मिली पॉईंट.
गाडी मालक नाव सांगा.
या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध चकडी किंग स्वामीनाना मधुकर गायकवाड, सौरभ दादा मावकर, हर्षद भाऊ गायकवाड आणि पुणे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध अनाउन्सर अजिंक्य शेठ बालगुडे पैलवान सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित. स्वागत.
गावडे आणि
वाजे गावडे वाजे जुगलबंदी.
दोन मित्राच्या जुगारबंदीचा उद्योगपतींचा गावडे वाजा फायनल सम्राटचा खेळ होतोय.
भारीचा मलक रणवीर अक्षय गावडे आणि शिवतेज योगेश वाजे जुगलबंदी. या ठिकाणी रणवीर अक्षय गावडे, शिवतेज योगेश वाजे वाजेवाडी अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. स्वागत, हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी याच नगरीचे उद्योगपती पैलवान आनंदराव शिंदे पैलवान आपण या ठिकाणी किसनराव शिंदे पैलवान आपण या ठिकाणी उपस्थित झालात, स्वागत. तेरा सेकंद बारा मिली पॉईंट.
तेरा सेकंद बारा मिली पॉईंट.
भोसले निलक जुगलबंदी.
आली काय मित्रांनो, बैलासाठी दोन मित्रांच्या जुगालबंदीचा उद्योगपतींचा भोसले दिला जुगालबंदीचा साहेब खेळ
भारीचा मलाका पैलवान बिभीषण दादा तुकाराम भोसले आणि कैलासवासी रमांचन बहादूर निलक जुगलबंदी. या ठिकाणी पैलवान बिभीषण दादा तुकाराम भोसले, कैलासवासी रमण शेठ महादूर निलक जुगलबंदी अनाउन्सर मंडळीसाठी रोख पाचशे रुपयाचं बक्षीस, स्वागत, हार्दिक अभिनंदन.
डिपॉझिट घेऊन जा भोसले.
गाडावडून डी एम भरणे उद्योगपती मान अलाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत.
पाठीमागे सरपंच सरपंच जुगलबंदी. बारा सेकंद बहात्तर मिली पॉइंट.
बारा सेकंद बहात्तर मिली पॉइंट.
या ठिकाणी भोसरी गावच्या उद्योगपती आणि प्रसिद्ध गाडा मालक निखिल शेठ वाहोळ यांच्याकडून अलाउन्सरसाठी रोख पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
अरे काल मित्रांनो, अष्टापूर गावच्या उद्योगपतीचा सरपंचाचा, किंदूर गावच्या पहिल्या सम्राटाचा सरपंचाचा, सरपंच सरपंच जुगलबंदीचा खेळ दुखतोय.
भारीचा मलाके वेद श्री गणेश शुक्र सरपंच केंदूर आणि साईराज दिलीप कोतवाल सरपंच जुगलबंदी. या ठिकाणी साहेब केसरी थारगाडीचे मानकरी वेदश्री गणेश सुक्रे केंदूर, साईराज दिलीप कोतवाल सरपंच अष्टापूर सरपंच अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपये बक्षीस, स्वागत.
पुन्हा फेस्टिवलचे संचालक विठ्ठल भाऊ सस्ते, आपण हे सर्व सहकार्यात विठ्ठल भाऊ आपलं स्वागत.
बारा सेकंद एकसष्ट मिली पॉइंट.
बारा सेकंद एकसष्ट मिली बॉल. या ठिकाणी या नगरीचे उद्योगपती किसनराव शिंदे उद्योगपती अलाउन्सरसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. पांडा शेठ नाना थांबा सांगितले.
आणि बरोबर गाडी मालक उद्या सकाळी ठीक आठ वाजता घाट या ठिकाणी सुरू होणार आहे. ज्याप्रमाणे टोकन आपले निघाले त्याप्रमाणे गाडी आपण या ठिकाणी घेऊन यायच्यात. आपल्याला विनंती आहे, भावी नगरसेवक याच नगरीचे उद्योगपती सतीश अण्णा लांडगे अनाउन्सर मंडळी एक हजार रुपयाचं बक्षीस स्वागत, हार्दिक अभिनंदन. गणपती बाप्पा मंगल मूर्ती भैरवनाथ महाराज की.
आणि हे पहा, उद्या सर्व उद्या ज्यांचे टोकन आहे त्या गाड्या मालकांना विनंती आहे, उद्या बरोबर आठ वाजता घाट सुरू होईल याची सर्व उद्याच्या टोकन गाड्या मालकांनी नोंद घ्या.
दीपक मामा
अतिशय उत्कृष्ट नियोजन केलं, सर्वांचं हार्दिक अभिनंदन. उद्योगपती हरिभाऊ शेठ लोंढे अलाउन्सरसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आले. दादा आपलं स्वागत. केंदूरगावचे जुनाट गाडा मालक पोलीस पाटील सर्जेराव शेठ डुकरे पाटील सर्व सहकारी सकाळ पुन्हा पाटील आपलं स्वागत.
जुनाट हिंद केसरी गाडा मालक
जुनाट हिंदकेसरी गाडा मालक हे
दादा डांगे सरपंच सोने सांगवी
बबनराव साबळे ताईमाऊली ट्रान्सपोर्ट सर्व सगळ्या स्वागत. बबनराव डांगे सोने सांगवी सर्वां प्रभाकरदा डांगे सर्वांचं स्वागत.
प्रभाकर दादा